सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, ते पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्का कधीकधी बसतो. सध्या एक असाच आश्चर्यचकित करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यामध्ये शिकारीची शिकार झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळत आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बेडूक हा सापाचा भक्ष्य आहे, पण असं असलं तरी देखील एका बेडकाने सापाला आपला शिकार केलेला आहे. हो, हे खरं आहे. तुम्हाला विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ पहा. काही सेकंदाच्या व्हिडिओमध्ये किंग कोब्रा भक्ष्याच्या शोधात इकडे तिकडे भटकत असल्याचं दिसत आहे. इतक्यात त्याची नजर आरामात बसलेल्या बेडकावर पडली. समोर भक्ष्य पाहून सापाने लगेच त्यावर हल्ला केला, पण काही सेकंदात सर्व काही बदलले. शिकार करायला आलेले शिकार अखेर बेडकाचा बळी ठरला. या मोठ्या बेडकाने सापाला आपल्या तोंडात पकडले आहे, जे तुम्ही व्हिडिओ स्पष्टपणे पाहू शकता. हा व्हिडिओ पाहून अनेक युजरांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.